जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. सिल्कची साडी धुवायची आहे आज, तर थोड्या वेगळ्या पद्धतीने धुते मी. साधी जर साडी असेल म्हणजे पूर्ण प्लेन जर असेल तर एकदम भिजू घातली तरीही चालेल, पण जर या पद्धतीची असेल, आता हा जो कलर आहे हा पण डार्क आहे आणि मी कोणतीही साडी एकदम म्हणजे एकदा नेसली आणि लगेच धुतली असं करत नाही. खूप वेळ म्हणजे दिवसभर नेसली, त्याच्यानंतर धूळ आहे किंवा काही काम केलं जातं तर तेव्हा मी धुत असते. पण अशी अगदी नेसली एखाद्या कार्यक्रमामध्ये गेली परत आली तर तेव्हा साडी धुत नाही, कारण ती काही एवढी मळलेली नसते. या ज्या साड्या आहेत या जास्त धुतल्यानंतर लवकर खराब होतात, तर ह्या क्वचितच धुवायच्या असतात की आता वाटलं की खूप खराब झालेली आहे किंवा खूप उन्हाळा आहे आणि गरमीत घामाचा वगैरे वास असतो तर तेव्हा पाण्यामधून काढली तरीही चालते. आणि एखाद्या वेळी जर काही डाग वगैरे पडलेला असेल तर आपली पावडर असते चेहऱ्याला लावायची, कोणतीही असली तरीही चालते, तर ती लावून ठेवायची आणि त्याच्यानंतर ती साफ करायची, तर त्याने पण डाग जातात लवकर. पण माझ्या साडीला काही डाग वगैरे पडलेले नाही, फक्त हे दोन कलर आहे, त्याच्यामुळे हा वरचा कलर जो आहे तो पूर्ण मी जमा करून घेणार. सर्वच्या सर्व अशी जर भिजू घातली तर ती पूर्ण हा जो रंग आहे हा याच्यामध्ये लागण्याची शक्यता असते. तर वरचा जो रंग आहे तो मी वेगळा करणार आणि मधला रंग वेगळा करणार. धुताना थोडी याची काळजी घ्यावी लागते. आणि ही साडी घेतली तेव्हापासून काही धुतलेली नाही, जास्त काही नेसली नव्हती, पण आता बऱ्याच वेळा नेसल्या गेलेली आहे तर आज धुत आहे. तर हे या पद्धतीचं हे जे आहे हे वेगळं आणि हे वेगळं करणार आहे. याच्यामध्ये पाणी घेतलं आणि पाण्यामध्ये टाकायचं आहे शॅम्पू. जो शॅम्पू तुम्ही वापरत असाल तो टाकायचा आहे. असं म्हणजे खूप काही टाकायची गरज नाही. हा जो निळा कलर आहे हा याच्यामध्ये टाकणार. याचा जर कलर जाताना दिसला तर साईडला ठेवायचा, थोडासा जातो, जर लागण्याची शक्यता आहे तर तो असा ठेवणार. हा पण इकडे असं हे जे आहे हे याला लागू द्यायचं नाही, नाहीतर रंग पूर्ण लागून जातो. आता एक 10-12 मिनटं भिजू द्यायचं. मध्ये मध्ये याच्यावर पण पाणी टाकत राहणार.
सिल्कची साडी वापरायला जेवढी चांगली तेवढीच तिची काळजी पण जास्त घ्यावी लागते. तिला असं खूप ब्रशने घासणं किंवा मशीनमध्ये पण काही साड्या नाही चालत. त्याचा जो धागा आहे तो अगदीच असे लांब लांब होऊन जातात आणि ती साडी अशी फुटल्यासारखी दिसते. तर धुताना तिची काळजी ही घ्यावीच लागते. आता ही साडी त्या साडीपेक्षा तिप्पटनं महाग आहे, पण या साडीचा जो रंग शेवटपर्यंत 5-6 पाण्यानेही धुतला तरी पण त्याचा रंग जातोच केव्हाही. असं नाही की ही पहिल्यांदाच धुत आहे, बऱ्याच वेळा धुणं झालेली आहे आतापर्यंत, कारण हिचा वापर मी बऱ्याच वेळा केलेला आहे. तर जेवढ्याही वेळा धुतली तेवढ्या वेळा त्याचा रंग हा असाच जातो. आता खूप जुनी झालेली आहे पण तरी पण त्याचा रंग आहेच. पाण्यामध्ये टाकता क्षणी तुम्हाला त्या पाण्याचा रंग पूर्णपणे बदललेला दिसत असेल. शॅम्पू तोच आहे, पाणी तेच आहे, कशामध्येही फरक झालेला नाही, पण कपड्यामध्ये फरक पडतो. आता ही साडी आणि ती साडी जर एकत्र भिजत टाकलेली असते तर या साडीचा रंग पूर्ण त्या साडीला लागलेला असता. तर त्याच्यासाठी दोन्ही साड्या वेगवेगळ्या धुवायच्या, वेगवेगळेच म्हणजे दोन जर रंग असतील तर त्या पद्धतीने धुवायचे आणि साडी किंवा कपडा कोणता एकत्र भिजू घातला म्हणजे त्याचा रंग एकमेकांना हा लागतोच. तर म्हणून या साड्या ज्या आहेत सिल्कच्या स्पेशलच भिजू घालायच्या, खूप घासायच्या नाही. धुण्याची पण पद्धत अगदी हाताने हलके हलके हाताने चोळायचं आहे त्याला. कुठे जर असं मळ वगैरे लागलेला असतं, आता खालचा फॉल वगैरे जर मळलेला असेल तर तिथे थोडंसं घासायचं असं हातानेच. ब्रश मी कधीच लावत नाही या साड्यांना. आणि वाळू घालताना पण सावलीमध्येच वाळू घालायची, कारण सावलीमध्ये जर वाळू नाही घातली त्याचा रंग जो आहे तो काही दिवसांनी अशा फिका फिका पडत जातो. तर शक्य होईल तेवढे सावलीमध्ये. आणि पहिलं जे पाणी आहे साडीचं त्याचा रंग इथे तुम्हाला दिसत असेल की कसा आहे तर. आणि हे पहिलंच नाही, आणखी 2-3 पाण्यानेही धुतले मी, 2-3 पाण्यामध्ये पण भिजवलं, हे केलं, विसळून घेतलं तिला चांगलं, तरीही त्याचा रंग जो सुरुवातीला होता तोच शेवटपर्यंत, म्हणजे कितीही पाण्याने धुतले तरी त्याचा रंग हा कमी होतच नाही जाणं या साडीचा.
आणि आता उन्हाळा सुरू होत आहे, तर त्याच्या अगोदरच पूर्ण साड्यांची जी तयारी आहे ती माझी सुरू होती. वेळेवर घाई होत नाही मग की आता एखादं लग्नाला वगैरे जायचं किंवा काही साखरपुडा वगैरे आहे आणि आपल्याला जायचं आणि वेळेवर मग प्रेस करा आणि साडी धुवा, तर तेही होत नाही. अगोदरच पूर्ण तयारी करून ठेवली की टेन्शन राहत नाही. तर तुमच्यासमोरच आता 2-3 पाण्याने धुतली मी, तरीही तिचं जे पाणी आहे ते तसंच आहे. तर त्याच्यासाठी ती सावलीमध्ये सुकवली चांगली, वाळल्यानंतर प्रेस करायची. आता जी माझी प्रेस आहे त्याच्यावर ऑप्शन आहेत, सिल्कचं वेगळं, कॉटनचं वेगळं, म्हणजे प्रत्येक जो धागा आहे कपड्यातला प्रत्येकाला ऑप्शन आहे. त्याच्यामुळे मी त्या पद्धतीवर ते ठेवून त्याने प्रेस करणार आहे. जर तुमच्याकडे साधी प्रेस असेल, आता काही प्रेसमध्ये असतात काही प्रेसमध्ये राहत नाही हे, तर एखादा कॉटनचा जो रुमाल किंवा कोणताही कपडा किंवा काहीही घेतलं थोडंसं कॉटनचं, कारण प्रेस शक्यतोवर कॉटनच्या कपड्याला अनुसरूनच गरम होत असते. तर कॉटनचा कपडा घ्यायचा कोणता पण, आणि साडीवर प्रेस करताना केव्हाही साडी उलट्या साईडनं ठेवायची, सरळ सरळ साईडनं प्रेस नाही करायची, उलट्या साईडने करायची. सरळ साडीवर जर प्रेस केली तर त्याचा जो रंग आहे तो असा फिका फिका पडत जातो. तर प्रेस करताना शक्य होईल तेवढी उलटीच, ज्या साईडनं उलटी बाजू आहे ती साडी घ्यायची आणि त्याच्यावर आता माझा या प्रेसला ऑप्शन आहे त्याच्यामुळे मी सरळच करणार आहे, म्हणजे प्रेसच करणार आहे. आणि तुमच्याकडे जर प्रेस साधी असेल तर या पद्धतीचा रुमाल टाकून त्याच्यावर करता येते, त्याने पण चांगली होते प्रेस. आता हिचं मी या प्रेसला सिल्कचं ऑप्शन अगोदरच करून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना काहीही फरक दिसत नाही याच्यामध्ये. अगदी सरळ सरळ मी प्रेस करणार आहे. जेवढ्या काही साड्या होत्या माझ्या सिल्कच्या कपाटातल्या तेवढ्या सगळ्या साड्यांची प्रेस मी आहिस्ते आहिस्ते एका दिवशी सगळ्या करणं शक्य नाही, तर एका दिवशी 2-3 ज्या शक्य होतील, वेळ मिळेल तशी करायची. घडी करताना अगदी छोटी पण घडी करता येते साडीची आणि मोठी पण करता येते. छोटी जर करायची असेल तर या पद्धतीची घडी करायची, दोन्ही साईडनं फोल्ड करून घेतली आणि अशी मध्ये जर केली तर छोटी, याच्यापेक्षा पण छोटी घडी होते, कारण साडी जी आहे साड्याच्या घड्या करण्याची खूप साऱ्या पद्धती आहेत वेगवेगळ्या. आणि हिचीही छोटी गेली, पण जे हे आहे माझ्याकडे साडीचे कव्हर आहेत हे बरेच, साडी मार्केटमधून जेव्हा दुकानातून आपण विकत आणतो तर त्याच्यासोबतच कव्हर हे असतातच, तर तेच मी ठेवत असते. आणि हे जे कव्हर आहे याच्यानुसार ही साडीची घडी जी आहे ती लहान होत होती, त्याच्यामुळे मला ती बरोबर जे कव्हर आहे तेवढी घडी करायची आहे. आणि हे कव्हर समजा तुमच्याकडे जर नसतील तर सहज ऑनलाईन मार्केटमध्ये विकत मिळतात. कपड्याचे पण घेता येतात इथे, कपड्याचे पण चांगले असतात, सिल्क साड्यांसाठी कपड्याचे चांगले आहे, पण माझ्याकडे हे होते तर याच्यामध्ये पटकन साडी दिसते म्हणून मी याच्यामध्येच ठेवते. थोडी मोठी घडी करायची होती त्याच्यामुळे मी ती घडी काढून टाकली आणि जी त्या कव्हरमध्ये बसेल त्या पद्धतीची घडी केली. ब्लाऊजची पण प्रेस केली आणि ते पण त्या साडीमध्ये ठेवलेलं आहे. आता अगदी बरोबर जे कवर आहे तेवढी साडी घडी बसेन एवढी केली, बरोबर बसून जाते. आणि या पद्धतीच्या साड्या जर ठेवल्या तर कपाट पण अस्ताव्यस्त दिसत नाही, साड्या पण व्यवस्थित म्हणजे आपल्याला हव्या तेव्हा जो रंग पाहिजे ती पटकन सापडते पण या अशा याच्यात कव्हरमध्ये ठेवले तर. आणि साड्या पण पूर्ण साड्यांची जवळपास प्रेस झालेली आहे, काही साड्या राहिल्या, काही चालू आहे करणं. तर पूर्ण आता कपाट तर या पद्धतीने साड्या ठेवलेल्या असल्या की सेटच दिसतं केव्हा पण, त्याला खूप अस्ताव्यस्त नाही होत. आणि आता संक्रांत पण समोर येत आहे, त्याच्यामुळे पटापट साड्या दिसतील या पद्धतीने. ज्या कडक साड्या आहेत त्या अशा ठेवते मी, आणि ज्या नरमवाल्या साड्या आहेत की ज्या आपल्याला डेली यूजच्यासाठी समजा पटकन नेसायची आहे तर या पद्धतीने हँगरला लावते. त्याच्यामुळे पण ते नरम साड्याची तर घडी तर खूप लवकर मोडते. या पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला.